आपण नवोदय विद्यालय विद्यार्थ्याचे हॉल तिकीट आलेले आहेत, ते डाउनलोड कसे करतात या ठिकाणी मोबाईलच्या साहाय्याने पाहूया. तर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त NVS hall ticket 2025 एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी मी याला क्लिक करतो आणि जी पहिली साईट येते या ठिकाणी, या पहिली साईटला या ठिकाणी मी क्लिक करतो. बघा, यातलं जे हा जो पहिला, ही जी पहिली साईट आहे बघा, click here to download the admit card, याला या ठिकाणी क्लिक करा. यातली ही जी पहिली साईट दिसते बघा तुम्हाला, click here to download admit card for class, याला या ठिकाणी हे जे दिसते याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी स्टुडंट लॉग इन येते बघा. या ठिकाणी रजिस्टर नंबर टाका, डेट ऑफ बर्थ टाका विद्यार्थ्याची, या ठिकाणी त्याची बेरीज सोडवा आणि साइन इन व्हा. चला तर आपण पाहूया. या ठिकाणी रजिस्टर नंबर टाका विद्यार्थ्याचा, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, याला या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला वर्ष निवडायचं, वर्ष निवडायचं आहे म्हणजे वर्ष निवडताना याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हा जो बाण दिसतो याला क्लिक करा. आता मार्चमधलं आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्चला या ठिकाणी मी क्लिक करतो. तारीख घेतो यातली जी तारीख असते या तारखेला जी तारीख असेल विद्यार्थ्याची जन्मतारीख त्याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ती तारीख येऊन जाते. आता याची बेरीज सोडवा आणि साइन इन हा जो ऑप्शन दिसतो बघा, साइन इनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी click here to download admit card याला या ठिकाणी क्लिक करा आणि हे जी PDF दिसते याला या ठिकाणी PDFला क्लिक करा, म्हणजे PDF open करावं लागेल आपल्याला. हा जो ॲडमिशन कार्ड आहे विद्यार्थ्याचा ॲडमिट कार्ड आहे या ठिकाणी ओपन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.